हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुरुष मंडळ हात खाली करा आता. ओ म्हणा बापरे, त्याला सांगणं पण हात वरती करा, पण आईने सांगणं पण हात खाली करा. तर व्हिडिओ श्रवण करणारी मंडळी आहेत. आनंद वाटला आपल्या या मंदिराचं गोड सेवेकरी आमचे श्री हरिभक्त परायण शांताराम दादा बरं का, काय गोड सेवा करतात दादा बरं का. आणि मात्र ही सगळी मंडळींचं आज दर्शन घेतलं, हर्ष वाटलं आहे. आमचे पोलीस दादा एकनाथ दादा, खरं सांगू का, फार सुवर्ण आणि देखणा सोहळा आज आपल्या गावामध्ये होत आहेत. कदाचित माझ्या जीवनात तरी मी प्रथमदा पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा मी माझ्या जीवनामध्ये प्रथमतः करत आहोत. भरपूर वाढदिवसाच्या निमित्ताने कीर्तन झाली, पण अगदी आनंद आणि हर्ष वाढलेला आहे. कल्पनेती बाधा न हो कोणे काळी, हे संत मंडळी सुखी असो नाही का. नाहीतर या जनामध्ये मायबापाला विसरणारे लोक आहेत, तर तुमचं आपलं घेऊन काय बसलेला आहात म्हणून का. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. मला वाटतं या पृथ्वीमध्ये जर सर्वात जास्त अनुभवता प्रत्येक क्षेत्रात जर कोणाला असेल तर साधू संत मंडळींना. साधू मन संत मंडळींनंतर जर कोणाला अनुभव असेल तर एक कीर्तनकार मंडळींना. त्याचं कारण आहे, एका गावाला मी त्या ठिकाणी नवीन नवीन कीर्तनकार म्हणून गेलो. गेल्यानंतर विचार केला, जय हरी. घरातले मालक गेलेले होते शेतामध्ये, मालकीनबाई होत्या. आलो मी, मावशी जय हरी म्हणे, या म्हणे महाराज, आज तुमनं कीर्तन आहे का म्हणे महाराज. दहा बसा बसा. म्हटलं मावशी काका त्या वार मजा असं आहे का, वा वा. मी नुसता पंदाला दे ना. म्हटलं मावशी काय मस्त घर बांधाय घे म्हणतो तुम्ही. मावशी म्हणे महाराज तुम्हाला पायना पुणे नुसतं घर नाही, त्या घरले कलर बी देवा घ्या म्हणे तुमना पायना पुणे. म्हणता बरोबर या तर म्हणे महाराज पुढे मला मागला टप्पा मग म्हणे त्या का म्हणे महाराज हाऊ तुमना पायना पुणे किचन, तुमना पायना पुणे हाऊ बेडरूम, तुमना पायना पुणे हाऊ बाथरूम, तुमना पायना पुणे या बाथरूम मध्ये तीन तीन नाही. म्हणतो बापरे आपण ते ही पैसे गोदाडे ही सण पैसे. कीर्तन झाल्यानंतर म्हटलं पहाटेची गाडी धरावी. झोपलो मी ते, पण मावशीनं दोन वाजेपर्यंत सरे नाही. म्हणे महाराज तुमना पायना पुणे माले दोन पोरी एक पोरगा, दोन्ही पोरी लग्न होई गे, एकले मुंबईला देलशे तुमना पायना पुणे, तुमना पायना पुणे एकले नाशिकले देलशे. म्हणतो मावशी रातना दोन वाजे घ्या, तुमना घरमा झिरो लाईट ना बटन तेवढं दाबी द्या, मोड लाईट बटन बंद कर द्या. आणि मला झोप नाही म्हणतो झोपू द्या. गेले मावशी. अहो काकांना खाट म्हणा बाजूमा, काका कुठे झोपू दे मला खर्र खुर्र हलकी जाग काय झोप काय. काकाला बकऱ्या चारान सवय, निमना पोप टाप टाक तोडान बकरून तोंड मकाला काकाला जाणीन बुडूक सापडणं म्हणतो म्हणले काका झोपू द्या. पण नाही हो महाराज ते सकाळी ते बकऱ्या चारान सवय, अरे काय बकरी ते म्हणतो झोपू द्या. जाग काय झोप काय, बरं जाय हो म्हटलं जाणीन बुडूक सापडणार मला जाग काय झोप.